<SPA malaria> सर ॲक्च्युली ती फायर एकवीस तारखेला सकाळी लागली होती पहाटे तर मध्यरात्री सुरुवातीला आग मोठी होती आणि ती वाढत वाढत गेल्यामुळे किंमत कमी दोन दिवस चालली होती तर तिथं बऱ्याच प्रमाणामध्ये जे बिल्डिंग आलेली आहे अशा परिस्थितीमध्ये कामगारांना काम करणं तिथं अयोग्य आहे आणि जर का आपण तिथं प्रोसेस चालू ठेवली तर कामगाराच्या जीवितचा धोका असतो ही एक बाब आमच्या निदर्शनाली त्याला कन्सिडर करून आम्ही त्यांना फॅक्टरी ॲडच्या नियम चाळीस दोन प्रमाणे जी प्रोविजन आहे आमची किंवा त्यातल्या कारखान्यातली मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस थांबवावी तशी आम्ही त्यांना नोटीस दिलेली आहे ती सदर नोटीसची माहिती आम्ही माने कलेक्टर साहेब तहसीलदार साहेब तिथं डेह पोलीस विभाग सर्वांना आम्ही त्याची एक प्रत दिलेली आहे आणि भविष्यामध्ये तर मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस जोपर्यंत चांगली स्थिती होत नाही तोपर्यंत चालावी नाही असं आम्ही त्यांना कळवलेलं आहे नोटीस दिलेली त्यांना आम्ही आपला परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री